शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकासाठी दुसरी आणि सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची फवारणी कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. ज्यामध्ये आपण औषधी सांगत असताना 2 ते 3 कॉम्बिनेशन सांगणार आहोत, कारण की बऱ्याच वेळा कसं होते, जे फवारणीचे औषधी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ते काही भागामध्ये उपलब्ध नसतात. तर त्यामुळेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये औषधीचे हे पर्याय सांगताना प्रत्येकाचे 2 ते 3 किंवा जेवढे जास्त शक्य होईल तेवढे जास्त पर्याय सांगणार आहेत, जेणेकरून तुम्हाला खरेदी करताना आपल्या जवळच्या कृषी केंद्रात ते सहज उपलब्ध होतील. जर आपण सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची सर्वात महत्त्वाची फवारणी ही दुसरी फवारणी समजल्या जाते, कारण की दुसरी फवारणी करत असताना आपण ही सोयाबीन पिकाला फुलोरात आल्यानंतर ही दुसरी फवारणी करून घेतो. यामध्ये साधारणतः सोयाबीन पीक हे 40 दिवसाच्या दरम्यान आल्यानंतर फुलं लागण्याला सुरुवात होते आणि फुलं लागण्याला सुरुवात झाल्याबरोबरच आपल्याला सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. तर दुसरी फवारणी करत असताना सर्वात फायदे ज्या फवारणीमुळे होणार आहे त्यामध्ये सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे, कारण जेवढे जास्त फुलं लागतील तेवढे जास्त शेंगा लागतील आणि तेवढेच जास्त उत्पादनसुद्धा निघेल. ह्यानंतर जे फुलं सोयाबीन पिकाला लागतात हे खूप नाजूक असतात, तर त्या फुलांची गळ झाली नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपल्याला यामध्ये करायचे आहे. आणि या वेळेस जो काही पाण्यामुळे बुरशी सोयाबीन पिकामध्ये येते त्याचंसुद्धा नियंत्रण या फवारणीतून आपल्याला करायचं आहे आणि सोबतच अळीचेसुद्धा नियंत्रण यामध्ये करायचे आहे. तर 3 ते 4 चांगले कॉम्बिनेशन सांगणार आहोत, ज्यामध्ये जर आपण सर्वात प्रथम जर बघितलं तर आपल्याला यामध्ये एक बायो वॉटर सोल्युबल घ्यायचा आहे दुसरी फवारणी करत असताना, त्यासोबतच जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा आहे, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक वापरायचा आहे आणि एक अळीनाशक वापरायचं आहे. सर्वात प्रथम आपण जर एक टॉनिक बघितलं की जे जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी सोयाबीन पिकाला मदत करेल, त्यासाठी आपण पहिले जर बघितलं तर त्यामध्ये टाटा कंपनीचे टाटा बहार याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला सोयाबीन पिकावर वापर करायचा आहे. याला जर आपण पर्याय बघितलं दुसरं तर त्यामध्ये कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस याचा 15 मिली 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याला अजून तिसरा जर पर्याय बघितला तर त्यामध्ये आपण बायर कंपनीचे ॲम्बिशन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याला अजून जर पर्याय बघितलं तर PI कंपनीचे ॲमिनोगो ॲक्टिव्ह जे की नवीनच मार्केटमध्ये आलेलं आहे, याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याला अजून जर पर्याय बघितला तर क्रिस्टल कंपनीचे न्यूट्रोजन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे 5 टॉनिक तुम्हाला सांगितले यापैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर आपल्याला जास्तीत जास्त फुलांची संख्या लागण्यासाठी सोयाबीन पिकावरती करायचा आहे. यानंतर वॉटर सोल्युबलमध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये सर्वात प्रथम ICL कंपनीचे न्यूट्रीवन, ज्यामध्ये ग्रेड जर बघितला तर 08 16 39, ज्यामध्ये 08% हे नत्र आहे, 16% हे फॉस्फरस आहे आणि 39% हे पोटॅश आहे. याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. वॉटर सोल्युबलचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो की जे फुलं लागतात त्याचं कन्व्हर्शन हे फळामध्ये करायला जास्तीत जास्त मदत होते आणि ज्यामध्ये जे 39% पोटॅश आहे ह्या न्यूट्रिवंटमध्ये जे दाना भरायलासुद्धा नंतर तेवढेच हे मदत करते. यानंतर याला आपण जर तुमच्या भागामध्ये न्यूट्रिवंट भेटलं नाही तर याला पर्याय तुम्ही 12-61-0 याचा 80 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकता. यानंतर बुरशीनाशकामध्ये तुम्ही क्रिस्टल कंपनीचे टिल्ट <coughs> ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल हा घटक आहे याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे तुम्हाला वापर हा करायचा आहे. जर टिल्ट उपलब्ध झाले नाही तर त्याला पर्याय आपण साप ज्यामध्ये कार्बनडिझम प्लस मॅन्कोझेब हा घटक आहे याचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा बायोस्टँड कंपनीचे रोको ज्यामध्ये थायपोनेट मिथाईल हा घटक आहे याचा 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. किंवा <coughs> सुमिटोमो कंपनीचे हारू ज्यामध्ये टेबिकोनाझोल प्लस सल्फर हा घटक आहे याचा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. किंवा बायर कंपनीचे फोलिक्युअर ज्यामध्ये टेबिकोनाझोल 25.9% EC हा घटक आहे याचा 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. जे 4 ते 5 बुरशीनाशक सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला हा करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, अळीनाशकामध्ये सर्वात स्वस्त आणि सर्व भागामध्ये उपलब्ध होणारे इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 5% याचा 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. ज्या शेतकरी मित्रांनी पहिल्या फवारणीमध्ये अलिका घटक वापरत असेल त्यांच्या शेतामध्ये अळीचे प्रमाण हे कमी प्रमाणात दिसून येतील, परंतु ज्यांनी अलिका वापरले नसेल त्यांच्या शेतामध्ये अळीचे प्रमाण हे अधिक असत असते. जर अळीचे प्रमाण हे अधिक असले तर यालाच पर्याय तुम्ही बायर कंपनीचे वायगो याचा 10 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना एकंदरीत आपल्याला एक टॉनिक, एक वॉटर सोल्युबल, एक बुरशीनाशक आणि एक अळीनाशक असा संपूर्ण एकत्रित आपल्याला फवारणी हे करून घ्यायचे आहे. यामुळे सोयाबीनच्या फुलामध्ये चांगली वाढ होईल, सोयाबीनसुद्धा वाढीला लागेल, कारण की बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांची यावर्षी पाण्याचा अभाव आणि जी काही तणनाशकाची फवारणी झाली होती यामुळे वाढ ही खूप प्रमाणात खुंटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटत असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.